नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बोरीत इतिहास घडला. युसुफिया कॉलनीतील नव्या कब्रस्तानातील पहिला दफनविधी यशस्वी. ग्रामपंचायतीच्या निर्णयाचे सर्व समाजाकडून कौतुक. बोरी तांडा युसुफिया कॉलनी येथे ग्रामपंचायत बोरीच्या वतीने मुस्लिम, माळी आणि बंजारा समाजासाठी स्वतंत्र स्मशानभूमी उपलब्ध करून देण्यात आली होती. मात्र मुस्लिम समाजासाठी दिलेल्या कब्रस्तानात अद्याप कोणताही दफनविधी पार पडला नव्हता. सहा मार्च रोजी मध्यरात्री बारा ते एक दरम्यान बोरी येथील हाजी बाबा भाई व आजीज भाई फकीर यांच्या भगिनी बई अप्पा यांचे दुःखद निधन झाले. त्यानंतर त्यांचा दफनविधी युसुफिया कॉलनीतील नवीन कब्रस्तानात करण्यात आला. या ऐतिहासिक क्षणी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी बोरी शहराचे उपसरपंच रफिक भाई, चांदभाई, बाबाभाई मेकॅनिक, सादेक भाई, तबलिगी जमातीचे अमीर अफरोजुद्दीन अन्सारी, ग्रामपंचायत सदस्य बाबर खान, जावेद कुरेशी सर, मजीद कुरेशी सर, मौलाना मोबिन साहब, मौलाना इलाही साहब, वसीम खालेक भाई, इरफान भाई मेकॅनिक, गुत्तेदार मोहम्मद भाई, मरकज मस्जिद बोरीचे नवनिर्वाचित सदर शेख पाशा, खिजर मिस्त्री यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि बाहेरून आलेले पाहुणे उपस्थित होते. दफनविधीच्या वेळी मौलाना जाकेर साहब यांच्या मार्गदर्शनाखाली नमाजे जनाजा अदा करण्यात आले. ग्रामपंचायत बोरीने सर्व समाजासाठी स्मशानभूमी उपलब्ध करून दिल्याने समाजातील सर्व स्तरातून समाधान व्यक्त होत आहे. विशेषतः मुस्लिम समाजासाठी कब्रस्तानाची सुविधा देण्याच्या निर्णयाचे सर्वधर्मीय नागरिकांकडून स्वागत होत आहे. हा निर्णय सामाजिक ऐक्य व सलोख्याचा उत्तम संदेश देणारा ठरत आहे. ग्रामपंचायत बोरीच्या समावेशक भूमिकेचा आणि सकारात्मक दृष्टिकोनाचा सर्वत्र गौरव होत असून भविष्यातही असेच सामाजिक ऐक्य जपणारे निर्णय घेतले जावेत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.